या व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि व्यासपीठाच्या समोर बसलेले सुद्धा सर्व मान्यवर, महाराष्ट्र साहित्य परिषद वेगवेगळे कार्यक्रम घेत असते, साहित्य क्षेत्रातले कार्यक्रम घेत असते, नाट्य क्षेत्रातले कार्यक्रम घेत असते, आत्ताच अमोलजींनी सांगितलं. परंतु हा एक जरा वेगळा थोडासा कार्यक्रम आम्ही करायचं नियोजन केलं की ज्याची गरज आत्ता आपल्या प्रत्येकाला आहे. प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहेत आणि प्रत्येकजण आपल्या मोबाईलवरनं फोनपे किंवा जीपे वगैरे सगळे प्रकारचे आपण हे वापरत असतो आणि ते वापरताना सुद्धा काय काळजी घ्यायला पाहिजे ती सुद्धा या मुलाखतीतनं थोडीशी स्पष्ट करावी असं मी मगाशी पण त्यांना दोघींना सांगितलं की हे पण लोकांना थोडंसं कळायला पाहिजे आहे. गेल्या अनेक दिवसापासून हा मोठ्या प्रमाणावर फ्रॉड, म्हणजे पूर्वीच्या चोऱ्या ज्या होत्या त्या घरफोडी आपण प्रकार म्हणत होतो, घर फोडलं, चोरी करून घेऊन गेले, चेन स्कॅचिंग असले प्रकार झालेले आहेत, किंवा रस्त्यावरून कोणीतरी चाललेला आहे म्हातारा माणूस, त्याच्या अंगावर काहीतरी घाण टाकले आणि त्याचे पैसे लुटून घेतलेले आहेत, असे प्रकार चालायचे. आणि कदाचित पोलिसांना ते सापडण्यासाठी त्या काळामध्ये ते सोपं जायचं, म्हणजे माणूस स्ट्रेस व्हायचा लगेच. परंतु आत्ताचा जो फ्रॉड चालू आहे या फ्रॉडमध्ये माणूस सापडणं हे फार अतिशय हालाकीचं काम झालेलं आहे. म्हणजे मॅडम आपल्याला त्या विषयामध्ये सांगतील, खूप अडचणीचं झालेलं आहे की माणूसच आपल्याला सापडत नाही, कारण कुठेतरी बिहारमध्ये, तिहारमध्ये, उत्तर प्रदेशमध्ये, झारखंडमध्ये असे सगळे त्या ठिकाणी ती सगळी माणसं आहेत आणि पैसे तुमच्याकडनं गेले की ते त्या अकाउंटवरनं दुसऱ्या अकाउंटला ट्रान्सफर होतात, तिथून लगेच विड्रॉ होतात आणि त्यांचं स्कॅन्डल संपलं. आत्ता कालच्या परवाच्याच एका इंडिया टीव्हीवर त्यांनी एक बातमी दाखवली होती रजत शर्मांच्या ह्याच्यामध्ये की मेवाड गावामध्ये असं एक मोठं स्कॅम त्यांनी पकडलं, 1600 सिम कार्ड पकडले, ATMचे मशीन पकडले आणि कॅश मोजण्यासाठीचे मशीन पकडले. अशा पद्धतीची एक खूप मोठी पाऊण तासाची बातमी रजत शर्माने त्यावेळेला सांगितली आणि त्यांनी शेवटी सांगताना सांगितलं की या वर्षामध्ये या सगळ्या मेवाडच्या स्कॅममध्ये 7,000 कोटीचा गफला झालेला आहे. म्हणजे आकडे आपल्याला बघितल्यावर सुद्धा म्हणजे एखाद्या छोट्याशा राज्याचं ते बजेट सुद्धा असू शकेल, इतक्या मोठ्या प्रमाणावर हे सगळे फ्रॉड या ठिकाणी होत आहेत. आणि हे तिकडचे तर झाले, पण आपल्याला सुद्धा इथं झालेले आहेत. म्हणजे सेक्सच्या संदर्भात स्कॅम झालेले आहेत. तुमचा मुलगा रेप केसमध्ये अडकलेला आहे आणि तुम्ही आत्ता ताबडतोब पैसे पाठवा, किंवा माझं फर्निचर विकायचं आहे, मी एक पोलीस अधिकारी आहे, माझं फर्निचर विकायचं आहे आणि तुम्ही लगेच पैसे पाठवा, एवढं एवढं फर्निचर आहे, फोटो पाठवले जातात. अशा पद्धतीचे सगळे प्रकार, वेगवेगळे प्रकार ह्याच्यातनं चालवले आहेत. आणि ह्याच्यापेक्षा परत मोठे स्कॅम सगळे चाललेले आहेत, ते म्हणजे डायरेक्ट फायनान्शियल कंपनीवरच अटॅक.
म्हणजे मोठे मोठे स्कॅम असे होतात की त्या बँकेतून किंवा ह्याच्यातनं 80 कोटी, 90 कोटी, 100 कोटी, 200 कोटी, आपण आकडे सुद्धा हे घेऊ शकत नाही, इतक्या मोठ्या प्रमाणावर हे सगळे फ्रॉड या ठिकाणी व्हायला लागलेले आहेत. मग हे सगळं काय चाललेलं आहे हे सगळं आपल्याला माहिती व्हावं. या माहितीसाठी म्हणून आपण अपूर्वा जोशींची मुलाखत तिथे ठेवली. अपूर्वा जोशी ही आपल्या सोलापूरचीच आहे आणि तिने त्याच्यावर एक पुस्तक लिहिलेलं आहे, तिला पुरस्कार वगैरे सुद्धा त्याच्यात मिळालेले आहेत. परिचयामध्ये त्यांचं विस्तृत सांगतील, परंतु अशा पद्धतीची आपल्या सोलापूरची मुलगी आहे आणि तिने ह्याच्यावर पुस्तक लिहून व्यवस्थित प्रकारे त्याची सगळी मांडणी केलेली आहे आणि त्याच्यामुळं तिची आपण थोडीशी मुलाखत घ्यावी. आणि म्हणजे मुलाखत घेण्यासाठी कोणी मुलाखत घ्यावी, मग थोडंसं त्यातले माहितगार व्यक्ती असायला पाहिजे आहे किंवा कोण घेऊ शकेल ह्याच्यातलं, असं जेव्हा नाव आलं तेव्हा शर्मिष्ठा ताईंचं नाव आपल्या डोळ्यासमोर आलं. आणि आपण म्हणजे खरं तुम्हाला सांगतो की दोघींनी फोन उचलले 5 मिनिटामध्ये आणि कार्यक्रम 5 मिनिटामध्ये ठरला. इतक्या फक्त शर्मिष्ठाजींची एवढीच मागणी होती की शनिवारी फक्त कार्यक्रम ठेवा, त्यामुळे मॅच असून सुद्धा आज आपण कार्यक्रम ठेवलेला आहे. मॅच पण महत्त्वाची आहे, परंतु आपण मॅचची सुरू होण्याच्या आधी आपण तो कार्यक्रम संपवूया म्हणून जास्त वेळ आपलं कोणाचाही घेत नाही. त्यामुळं आज या ठिकाणी आपण हा कार्यक्रम केलेला आहे. आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो, मंचावरच्या सगळ्यांचं स्वागत करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद.